साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी चिथावणीखोर आणि त्यांचा अवमान आणि अपप्रचार करून रामगिरी महाराजांनी मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखवल्या आहेत. या प्रकरणी संपूर्ण राज्यात मुस्लिम समाजामध्ये संतापाची लाट पसरली आहे. राहुरी तालुक्यातील मुस्लिम बांधवांच्या वतीनं सोळा ऑगस्ट रोजी रामगिरी महाराजांवरती गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी राहुरी पोलीस ठाण्याच्या आवारात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. अहमदनगर जिल्ह्यामध्ये जातीय दंगली करण्याचा प्रयत्न करणाऱ्या श्रीरामपूर तालुक्यातील सरलाबेट येथील रामगिरी महाराज यांच्यावरती धार्मिक दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न केल्याबद्दल देशद्रोहाचा गुन्हा तसेच मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखवल्याबद्दल योग्य त्या कलमांतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी असं निवेदनामध्ये म्हटलंय. महसूल आणि पोलीस प्रशासनाला निवेदन दिल्यानंतर मुस्लिम बांधवांनी आक्रमक होऊन रामगिरी महाराजांवरती गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्याची मागणी करून पोलीस ठाण्याच्या आवारामध्येच ठिय्या आंदोलन केलं. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहणार असा मुस्लिम बांधवांनी पवित्रा घेतला. त्यामुळे काही काळ या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. घटनेबाबत संध्याकाळपर्यंत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. महाराजांचं काम प्रवचन देणं आहे, दुसऱ्या धर्मावरती टीका करणं ही निंदनीय बाब आहे. आम्ही सर्व धर्मांचा आदर करतो, मग आमच्या धर्मावरती टीका करणं हे योग्य आहे का? आमच्या धर्मावर आणि इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्यावरती केलेली टीका आम्ही कदापिही सहन करणार नाही. यापुढे मुस्लिम समाज गप्प बसणार नाही. वेळ प्रसंगी रस्त्यावरती उतरून तीव्र आंदोलन करू असा इशारा इम्रान देशमुख यांनी दिलाय. आंदोलनामध्ये मौलाना अनवर रजा, इम्रान देशमुख तसेच शाबाज पठाण, हनीफ पठाण, ॲडव्होकेट नवेद भैया बागवान, ॲडव्होकेट आसिफ शेख, ॲडव्होकेट शोएब देशमुख, सलीम शेख, आयुब शेख, साहिल शेख, आसिफ पठाण, शामद शेख, फारुख शेख, युसुफ देशमुख, बशीर देशमुख, शकूर देशमुख, अनवर पठाण, जुनेद शेख, बिलाल शेख, तय्यब शेख, उबेद बागवान यासह शेकडो मुस्लिम बांधव आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
आज सोळा ऑगस्ट शुक्रवार आणि काल अ, नाशिकला झालेल्या रामगिरी महाराजांनी जे आमचे अ, प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्यावर जी टिप्पणी केली, जे अपशब्द वापरले, त्या विरोधात आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी राहुरी पोलीस पोलीस स्टेशनला सर्व मुस्लिम समाज जमा झालेलो आहे आणि या ठिकाणी अ, आम्ही प्रशासनाला निवेदन देखील दिलेले आहे. आमचे निवेदनावर कारवाई करण्यात नाही आली, त्या बाबावर अ, गुन्हे दाखल करण्यात नाही आले, याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही लवकर त्याचं नियोजन करून अ, या राहुरीत करणार आहोत आणि त्याच्यापेक्षा जास्त मोठं आंदोलन आम्ही लवकरच अहमदनगर जिल्ह्यामध्ये एस पी ऑफिसला आणि कलेक्टर ऑफिसला करणार आहोत. त्या ठिकाणी आमचं टार्गेट आहे की एक लाख लोक आम्ही त्या ठिकाणी जमा करणार आहोत, कारण वारंवार या जिल्ह्यामध्ये मुस्लिमांवर अन्याय अत्याचार होत आहे. आता आमच्या धर्मगुरूवर, आमच्या प्रेषितवर अ, अपशब्द वापरण्यात आले आणि ते आम्ही कदापि सहन करणार नाही. त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हायला पाहिजे आणि जे आमच्या धर्माच्या विरोधात बोलत आहे त्यांच्यावर एक अ, शासनाने एक असं अ, कायदा आणि अम, कायद्याचं त्या ठिकाणी निर्मिती करायला पाहिजे का त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
काल जी घटना तालुका सिन्नर पंचाळामध्ये जी झाली, आमचे सरला बेटचे रामगिरी महाराज यांनी जे हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अंतिम प्रेषित यांच्याबद्दल जे उद्गार, जे वाक्य त्यांनी जे बोलले ते अत्यंत दैनंदिन वाक्य आहे आणि ज्यांनी जे आपले हजरत मोहम्मद बद्दल जे जे टिप्पणी जी केली ते अत्यंत दैनंदिन आहे. ते आमच्या इस्लाम विरुद्ध आणि अखलाकी मामलात मामलात विरुद्ध आहे. तर मी शासनाला एक विनंती अर्ज करतो की यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि त्यांना कठोर कर लवकरात लवकर शासन व्हावे, ही नम्र विनंती.
आज सोळा ऑगस्ट रोजी आम्ही राहुरी तालुक्यातील सर्व मुस्लिम समाज राहुरी तालुका पोलीस स्टेशन येथे रामगिरी महाराजांविरुद्ध निवेदन देण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. या रामगिरी महाराजांनी दोन्ही समाजामध्ये तेढ लावण्याचं काम केलं आहे. यांना लवकरात लवकर अटक करून शासनाने दोन्ही मुस्लिम समाजाला न्याय द्यावा. काही कारण नसताना प्रवचन करताना ते प्रवचन सोडून दुसऱ्या धर्माबद्दल अपशब्द बोलले, असे रामगिरी महाराज, भोंदू महाराज या महाराष्ट्राने या महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाच्या त्यांनी भावना दुखावलेल्या आहेत. जर पोलीस प्रशासनाने दोन दिवसात काही निर्णय घेतला नाही तर आम्ही राव नगर राहुरी तालुक नगर तालु नगर जिल्ह्यातील तेरा तालुक्यातील सर्व मुस्लिम समाज नगर येथे एस पी साहेबांसमोर दोन दिवसानंतर उपोषणाला बसणार आहोत आणि तेथेही आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही मुंबईला पायी यात्रा काढणार आहोत मंत्रालयावर. कारण आमच्या नगर जिल्ह्यामध्ये उमरगाव झालं, गुहा झालं आणि आता आमचे प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल, म्हणजे जेणेकरून अशा घटनामध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. आमची मुस्लिम समाजाची सहनशीलता संपत आली आहे. महाराष्ट्र शासनाने यावर विचार करावा, अन्यथा मोठ्या संघर्षाला सामोरे जावं लागेल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.